नमस्कार मित्रांनो, Rebel star farmमध्ये बघू शकता तुम्ही, हा बोकड, ती शेळी, इकडे ही पाठ, ह्या अशा शेळ्या, हा बघू शकता हा बोकड काय जबरदस्त क्वालिटीचा बोकड आहे. तर अशा शेळ्या, अशी बोकड बंदिस्त शेळी पालनामध्ये कसे एकदम तब्येती वगैरे बघू शकता. आता ही पाठ बघू शकता, आता ही शेळी बघू शकता का स्ट्रक्चर आहे हिचं. तर असं संगोपन Rebel star farmवरती कसं केलं जातं हे जाणून घेण्यासाठी Rebel star farmला सबस्क्राईब करून घ्या. नमस्कार मित्रांनो, Rebel star farmमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघू शकता 20 ते 25 दिवसाच्या नंतर एक महिन्याच्या जवळपास झालेल्या आहे. आता शेळ्या अजिबात बाहेर सोडलेल्या नव्हत्या. तर बघू शकता आपली शेळ्या सध्या सुबाबळ खात आहेत. तर अशा शेळ्या बघू शकता, आता ही शेळी, हा बोकड वगैरे बघू शकता. तर बंदिस्त शेळी पालनामध्ये असं संगोपन कसं केलं जातं शेळ्यांचं, अशा तब्येती, असे बोकड तयार करण्यासाठी काय केलं जातं हे जाणून घेण्यासाठी Rebel star farmला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला. कारण कसं आहे, सांगायचा उद्देश एकच आहे की पावसाळ्यामध्ये पण संगोपन करता आलं पाहिजे. हिवाळा आणि उन्हाळा थोडासा सोपा असतो, पण दुप्पट अडचणी होतात ते पावसाळ्यामध्ये होत असतात. तर सांगायचा हाच उद्देश आहे माझा की सबस्क्राईब करून घेत चला चॅनलला. बघू शकता का जबरदस्त शेळी आहे, काय बोकड वगैरे. आता इकडं पूर्ण चारा पिकं लावायची आपल्याला, विहवंतुती, दशरथ घास आणि मेथी घास या तीन चारा पिकं लावायची तिथं. आणि तिकडं बघू शकता सुबाबोळ आहे आपली, आणि इकडं कडबा वगैरे आहे आपला, जो की आता स्टोअर करून ठेवायचा आपल्याला कडबा कुट्टीमध्ये. तर हे दिसत असतील तुम्हाला सध्या का जबरदस्त म्हणजे संगोपन केलेलं आहे बघा. बंदिस्त शेळीपालनामध्ये अशी जर क्वालिटी जर मेंटेन होत असेल तर कुठेतरी शेळीपालन परवडतं किंवा तो फार्म व्यवस्थित किंवा सक्सेसफुली चालू आहे, एका चांगल्या मार्गाने फार्म जातो हे जाणून घ्यायचं असलं तर बघू शकता अशी क्वालिटी, अशी चमक अशी असायला पाहिजे आपल्या शेळीपालन फार्ममध्ये. इतकंच आहे, कारण जिथं पिल्लांचं संगोपन चांगलं केलं जातं तिथं सर्व गोष्टी व्यवस्थित होतात. गाभण शेळीची काळजी कशी घेतली जाते, पिल्लांची काळजी कशी घेतली जाते, रोगराई लसीकरण कधी करतात किंवा सर्व गोष्टी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करून घ्या. आता तो बोकड जो आहे तो विक्री करायचा आपल्याला, येऊन जाईल त्याचा व्हिडिओ. ठीक आहे, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.